मित्रांनो, या जगात उपकार न फेडणारी व्यक्ती म्हणजे आपली आई असते. आपल्या आईचे उपकार आपण किती जरी जन्म घेतले तरी आपल्या आईचे उपकार आपण फेडू शकत नाही मित्रांनो. कारण की आपल्याला जन्म देणारी आई जी असते ती आपल्यासाठी प्रत्येक ठिकाणी स्वतः उपाशी राहून आपल्याला देणारी ती म्हणजे आपली आई असते मित्रांनो. आपल्या आईचे उपकार, मी असा असल्यावर माझे आईचे खूप उपकार आहे माझ्यावर. कारण की आई आईचे जे उपकार असतात ते माणूस जर सात जन्म बी घेतला तरी त्याचे आईचे उपकार फेडू शकत नाही मित्रांनो. तसंच माझ्या परिस्थिती असल्यावर मला माझी आई खंबीरपणे मला साथ देते व माझी सगळी रक्षा करते किंवा मला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देते, ती म्हणजे माझी आई. माझी आई, मी तुम्हाला लागतंच माझा व्हिडिओ दाखवतो, पहा. मला मी व्हिडिओ बघ तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, ते नक्की बघा मित्रांनो. ही पहा, माझी आई मला उचलून सायकलवर बसवते, मला न लागू देणारी, बा धीरे बटवणारी किंवा मला कुठे बी घेऊन जाणारी, फिरवणारी फक्त माझी आई मित्रांनो. माझी आई म्हणजे देवापेक्षा कमी नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीला माझ्या मला सगळं वगैरे करणारी, मला प्रत्येक गोष्टी खंबीरपणे देणारी व मला मला उचलून कुठे बी घेऊन जाणारी म्हणजे आई. आई जी असते ती देवापेक्षा कमी नसते. मला प्रत्येक ठिकाणी ऊन असो किंवा काही असो, प्रत्येक ठिकाणी सुरक्षेमध्ये घेऊन जाणारी, मला बालिशपणे उचलून बसवणारी किंवा मला प्रत्येक माझी अशी परिस्थिती न जाणीव करून देणारी म्हणजे आई. मला न खाता येता तर मला हाताने, स्वतःच्या हाताने देणारी ती म्हणजे माझी आई. आई जी असते तिचे उपकार कधी माणूस फेडू शकत नाही व मी तरी फेडू शकत नाही माझ्या आईचे उपकार. मित्रांनो, आई जी असते ती लय देवापेक्षा कमी नाही आणि तिचे जन्म दिलेला असतो ते तिची आपल्याला जाणीव असावी पाहिजे. कारण की आई जी असते ती लई मोठी व्यक्ती आपल्यासाठी आणि माझ्यासाठी तर लई मोठी व्यक्ती आहे माझी आई. म्हणून मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि माझ्या चॅनलला शेअर, फॉलो आणि माझ्या इंस्टाग्रामला पण नक्की सपोर्ट करा. खाली माझी इंस्टाग्राम दिलेलं आहे, तिथं पण माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम मित्रांनो.